नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. डिसेंबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना लागणार लॉटरी, पगारात या तीन प्रलंबित बाबींच्या निर्णयाने होणार मोठी वाढ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात माहे डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे, कारण डिसेंबरमध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीवर मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घ्या. पहिला आहे महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून आणखी तीन टक्के महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल, कारण सद्यस्थितीत सदरचा निर्णय आचारसंहितेमुळे प्रलंबित आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्त्याचा लाभ महागाई भत्ता फरकासह लागू करण्यात येणार आहे. दुसरा आहे घरभाडे भत्ता म्हणजे एच आर ए. राज्य शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक पाच दोन दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार डीएचे दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के अशी घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. त्यानंतर आहे वेतन त्रुटीचे निवारण. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहेत अशा वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल वित्त विभागाकडे तयार आहे. तर निवडणुकानंतर सदरचा अहवाल राज्य शासनाकडे सादर केला जाईल व मंजुरीनंतर सुधारित वेतन श्रेणीनुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.